महाराष्ट्रातील लाखो बेरोजगार तरुण तरुणींसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच M S R T C म्हणजेच आपली एस टी महामंडळ लवकरच मोठ्या प्रमाणात नोकर भरती करणार आहे. यावेळी ही भरती कंत्राटी पद्धतीने होणार असून जवळपास सतरा हजार चारशे पन्नास चालक व सहाय्यक पदांसाठी ही मेगा भरती जाहीर करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या भरतीसाठी कोणतीही लेखी परीक्षा होणार नाही, तर थेट मुलाखतीच्या आधारे उमेदवारांची निवड त्या ठिकाणी केली जाणार आहे. यामुळे अनेक तरुणांना लगेचच रोजगाराची सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी जाणून घ्या भरतीची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत. तर जी पदसंख्या आहे ती सतरा हजार चारशे पन्नास इतक्या जागा आहेत आणि भरती पद्धत जी आहे ती कंत्राटी स्वरूपात राहील. निवड प्रक्रिया जी आहे तुमची थेट मुलाखत, कोणतीही लेखी परीक्षा तुम्हाला या ठिकाणी नाहीये. तर मानधन जे आहे तुम्हाला दर महिन्याला तीस हजार रुपये इतके मिळू शकते. तसेच प्रशिक्षण सुविधा जी आहेत ती निवड झालेल्या उमेदवारांना एस टी महामंडळाकडून विशेष प्रशिक्षण त्या ठिकाणी दिले जाणार आहे. निविदा जाहीर होण्याची तारीख जी आहे ती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे दसऱ्या दिवशी या ठिकाणी तुमचे अर्ज म्हणजे फॉर्म भरण्याची तुमचं चालू होणार आहे. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया भरती का महत्वाची आहे. तर महाराष्ट्राच्या प्रत्येक गावखेड्यात एस टी बस सेवा पोहोचलेली आहे. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थी, कामगार, शेतकरी, महिला व सामान्य नागरिक यांच्या दैनंदिन प्रवासासाठी एस टी हा सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी आधार आहे. परंतु गेल्या काही वर्षांपासून एस टी महामंडळात चालक व सहाय्यक कर्मचाऱ्यांची मोठी कमतरता जाणवत होती. अनेक बसेस थांबवाव्या लागत होत्या. आता या मेगा भरतीमुळे एस टीची सेवा अधिक सक्षम होणार असून लोकांना प्रवासात मोठी सोय देखील या ठिकाणी उपलब्ध होईल. आता या ठिकाणी जाणून घ्या मानधन व सुविधा नेमक्या काय. तर भरती होणाऱ्या उमेदवारांना दर महिन्याला तीस हजार रुपयांचे मानधन या ठिकाणी दिले जाणार आहे. याशिवाय कामाचे तास व सुट्ट्यांचे नियम देखील ठरवून तुम्हाला दिले जातील. सुरक्षितता व प्रशिक्षणाच्या दृष्टीने सर्व सुविधा उपलब्ध करून या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. भविष्यात कायमस्वरूपी संधी उपलब्ध होण्याची शक्यता देखील नाकारता या ठिकाणी येत नाही. आता या ठिकाणी जाणून घ्या अर्ज प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे. तर अर्ज प्रक्रिया जी आहे ती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर अधिकृत वेबसाईटवरच अर्ज करण्याची सुविधा या ठिकाणी सुरू होईल. इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरून आवश्यक कागदपत्र त्या ठिकाणी अपलोड करावे लागतील. त्यानंतर मुलाखतीसाठी या ठिकाणी वेळापत्रक देखील दिले जाईल. मुलाखतीनंतर पात्र उमेदवारांची निवड देखील त्या ठिकाणी केली जाईल. आता या ठिकाणी जाणून घ्या कोण अर्ज करू शकतात. ही भरती चालक व सहाय्यक पदांसाठी असल्याने चालक पदासाठी उमेदवारांकडे वैध ड्रायव्हिंग लायसन्स असणे देखील आवश्यक आहे.
उमेदवार शारीरिकदृष्ट्या या ठिकाणी सक्षम असणे आवश्यक आहे. सहाय्यक पदासाठी किमान शैक्षणिक पात्रता ही बहुधा दहावी पास असणे या ठिकाणी अपेक्षित राहील. वयाची अट निविदेत स्पष्ट केले जाणार आहे. मात्र अंदाजे अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळू शकेल. आता पुढील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रशिक्षणाची या ठिकाणी सोय. निवड झालेल्या सर्व उमेदवारांना एस टी महामंडळाकडून आवश्यक प्रशिक्षण या ठिकाणी दिले जाणार आहे. यामध्ये वाहन चालवण्याचे तांत्रिक कौशल्य, प्रवाशांचे वर्तन, शिस्त व सुरक्षा नियम, तांत्रिक अडचणींचे निराकरण या सर्व बाबींचा समावेश असेल. त्यामुळे अगदी नव्याने आलेल्या तरुणांनाही योग्य मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. आता या ठिकाणी जाणून घेऊया या भरतीचे मुख्य फायदे काय आहेत. तर बेरोजगारांना या ठिकाणी रोजगारांची संधी उपलब्ध होईल. हजारो युवकांना लगेच नोकरी मिळणार आहे. एस टी सेवेत सुधारणा होईल. बस सेवा अधिक प्रमाणात सुरू होईल. तर स्थिर उत्पन्न जे आहे ते दरमहा तीस हजार रुपयांचे तुम्हाला मानधन मिळेल. प्रशिक्षणामुळे या ठिकाणी करिअरमध्ये स्थैर्य निर्माण होईल. पुढे खाजगी क्षेत्रातही या ठिकाणी उपयोगी पडेल. कंत्राटी असले तरी भविष्यात कायमस्वरूपी होण्याची देखील या ठिकाणी याच्या माध्यमातूनच शक्यता असते. या अनुषंगाने या ठिकाणी आपण तरुणांसाठी काय संदेश आहे ते पाहून घेऊया. आजच्या काळात सरकारी किंवा अर्धसरकारी नोकऱ्या मिळवणे अतिशय कठीण या ठिकाणी झाले आहे. स्पर्धा परीक्षा, कट ऑफ, अभ्यास यामध्ये अनेक तरुण वर्षानुवर्षे या ठिकाणी वाया घालवत आहेत. परंतु ही भरती कोणत्याही परीक्षेशिवाय थेट मुलाखतीद्वारे होत असल्याने योग्य उमेदवारांना लगेच रोजगार मिळणार आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे आवश्यक पात्रता आहे त्यांनी ही संधी अजिबात या ठिकाणी दवडू नये. आता या ठिकाणी जाणून घेऊया अधिकृत माहिती नेमकी कधी येणार. तर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सरकारकडून निविदा प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर नेमकी पात्रता, वय मर्यादा, अर्ज करण्याची लिंक, आवश्यक कागदपत्रे या संदर्भातील सर्व माहिती या ठिकाणी जाहीर होईल. म्हणून उमेदवारांनी आतापासूनच आपले कागदपत्रे या ठिकाणी तयार ठेवावीत. ड्रायव्हिंग लायसन्स व संबंधित प्रमाणपत्रे अपडेट करून घ्यावीत. वेळेत अर्ज सादर करून मुलाखतीसाठी देखील तयारी त्यांनी सुरू करावी. आता आपण या संपूर्ण भरती प्रक्रियेचा निष्कर्ष काय सांगतो ते पाहून घेऊया. M S R T C recruitment दोन हजार पंचवीस ही राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी एक मोठी सुवर्ण संधी आहे. कंत्राटी पद्धत असली तरी भरघोस मानधन, प्रशिक्षण व भविष्यातील कायमस्वरूपी संधी यामुळे हजारो तरुणांचे करिअर घडण्याची ही एक मोठी मेगा भरती या ठिकाणी ठरणार आहे. सतरा हजार चारशे पन्नास पदे, तीस हजार रुपये मानधन, कोणतीही परीक्षा नाही तर थेट मुलाखतीद्वारे पास होईल. यामुळे ही भरती महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणाची तरुणासाठी आकर्षणाचा विषय या ठिकाणी ठरणार आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.